हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण? अतिशय सुंदर
कुणाला
सुंदर अशी लढत झाली. आड्याड होता, लपड आणि पड्याड होता.
जय.
आदत आदत आदतचा सास.
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अय, स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा, उतरा आता, फायनल झालं.
अँब्युलन्स!
खरा खुरा हिंद केसरीचा मानकरी ठरला कोण? आदत आदत ठरला की दुसरा चौसा ठरला.
आठवण झाली बब्या आणि महाद्याची.
समालोचक सर्व नंबर असतो, अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोड पळत होता रामोसवाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासरं.